नगर शहरासह उपनगरी भागात आणि शहराजवळील परिसरात गेल्या काही दिवसांपासून चोऱ्या, घरफोड्या, लुटमारीच्या घटनांमध्ये मोठी वाढ झाली आहे. चोरट्यांचा सर्वत्र मुक्त वावर असूनही पोलिसांना त्यांचा शोध लागत नसल्याने विविध पोलीस ठाण्यातील डीबी पथकांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. दिवसाढवळ्या घरफोड्या होत असून यामध्ये लाखो रुपयांचे दागिने, रोख रक्कम असा ऐवज चोरटे लंपास करत आहेत. महिलांच्या गळ्यातील मंगळसूत्र आणि दुचाकी वाहनांच्या चोऱ्या तर प्रयत्न करूनही पोलिसांना थांबवता येत नसल्याचेच दिसत आहे. बाजारात खरेदीसाठी गेलेल्यांचे पैसे चोरणे, दागिने चोरणे, प्रवासात बॅग्स चोरणे, वाहने अडवून चोऱ्या असे प्रकार सुरू आहेत. पाळत ठेवून चोऱ्या करणाऱ्या टोळ्याही कार्यरत झाल्या आहेत. त्यामुळे नागरिकांमध्ये घबराटीचे वातावरण पसरले आहे. गेल्या काही दिवसात शहरातील पोलीस ठाण्यांमध्ये चोरी, घरफोडी, मोटरसायकल, मोबाईलच्या चोऱ्यांबाबतच्या तक्रारी मोठ्या प्रमाणात वाढल्या आहेत. त्यामुळे नागरिकांपुढे आता चोरट्यांपासून बचाव करण्याचे मोठे आव्हान उभे राहिले आहे. नगर शहर परिसरात गेल्या 2 दिवसात 5 घरफोड्या, 3 चोऱ्या आणि एक लूटमारीची घटना घडली. यामध्ये लाखोंचा ऐवज चोरीला गेला. येथील MIDC police ठाण्याच्या हद्दीत 3 आणि तोफखाना पोलीस ठाण्याच्या हद्दीत 2 घरफोड्या झाल्या. MIDC हद्दीत निंबळक गावच्या शिवारात भास्कर केरू कोतकर यांच्या घरात रात्रीच्या वेळी अज्ञात चोरट्यांनी प्रवेश करत 84,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम असा ऐवज चोरून नेला. याबाबत त्यांनी MIDC police ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांच्या विरुद्ध भारतीय दंडविधान कलम 457, 380 प्रमाणे गुन्हा दाखल केला. घरफोडीची दुसरी घटना नगर तालुक्यातील पांगरमल शिवारात आजीनाथ नवनाथ आव्हाड यांच्या घरी शनिवारी 10 फेब्रुवारीला सकाळी 10 ते सायंकाळी 5 या कालावधीत घडली. त्यांच्या घरातून अज्ञात चोरट्यांनी सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम असा 50,000चा ऐवज चोरून नेला. या प्रकरणी त्यांनी MIDC police ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्याच्या विरुद्ध भारतीय दंडविधान कलम 454, 380 प्रमाणे गुन्हा दाखल केला. घरफोडीची तिसरी घटना नागापूर MIDC परिसरात घडली. येथे सद्दाम हुसेन लियाकत पठाण यांच्या मालकीच्या फॅब्रिकेशन वर्कच्या पत्र्याच्या शेडचा मागील बाजूचा पत्रा उचकटून अज्ञात चोरट्यांनी वेल्डिंग मशीनसह अन्य साहित्य चोरून नेल्याची घटना रविवारी 11 फेब्रुवारी पहाटे घडली. याबाबत पठाण यांच्या फिर्यादीवरून MIDC police ठाण्यात अज्ञात चोरट्यांच्या विरुद्ध भारतीय दंडविधान कलम 457, 380 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. देवदर्शनासाठी कुटुंबासह गेलेला सेवानिवृत्त सहाय्यक पोलीस उपनिरीक्षकाचे घर अज्ञात चोरट्यांनी फोडून रोख रक्कम, सोन्याचे दागिने आणि सफारीचे कापड असा एकंदर 71,000चा ऐवज चोरून नेल्याची घटना रविवारी 11 फेब्रुवारीला सायंकाळी उघडकीस आली. याबाबत सुरेश मुक्ताराम डहाके, राहणार पोलीस कॉलनी तवलेनगर यांनी तोफखाना पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरुद्ध भारतीय दंडविधान कलम 454, 457, 380 प्रमाणे गुन्हा दाखल केला. तोफखाना पोलीस ठाण्याच्या हद्दीत घरफोडीची दुसरी घटना तपोवन रोडवरील हिंदुत्व चौक परिसरात घडली. या ठिकाणी अनिकेत शांताराम धामणे यांच्या घराचे बांधकाम सुरू असून त्या शेजारी त्यांनी बांधकाम साहित्य ठेवण्यासाठी पत्र्याचे शेड बांधले आहे. अज्ञात चोरट्यांनी शेडच्या दरवाजाचे कुलूप तोडून शेडमध्ये ठेवलेले ड्रिल मशीन, कटर मशीन, पाण्याची मोटार असे बांधकामासाठी लागणारे साहित्य चोरून नेले. या प्रकरणी अज्ञात चोरट्यांच्या विरुद्ध भारतीय दंडविधान कलम 461 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. शहरातील मंगलगेट परिसरात मंगळवार बाजारात खरेदीसाठी गेलेल्या सेवानिवृत्त पोलीस कर्मचाऱ्याचा 10,000 रुपये किमतीचा मोबाईल अज्ञात चोरट्याने चोरून नेला. याबाबत जमादार मोहम्मद सय्यद, राहणार मुकुंदनगर यांनी तोफखाना पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल केला. दुसऱ्या एका घटनेत एका पोलीस कर्मचाऱ्याची बजाज कंपनीची मोटरसायकल पोलीस मुख्यालयातील एपी लॉन समोरून चोरीला गेली. याबाबत गणेश रामदास धंगेकर, राहणार पोलीस मुख्यालय यांनी तोफखाना पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल केला. चाकूचा धाक दाखवून रस्त्याने येणाऱ्या जाणाऱ्यांच्या खिशातील पैसे बळजबरीने काढून घेतल्याचा प्रकार शनिवारी 10 फेब्रुवारीला सकाळी मार्केट यार्ड परिसरात घडला. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. राजू ज्ञानदेव खैरे, वय 32, राहणार आशीर्वाद कॉलनी, सारसनगर यांनी फिर्याद दिली. गणेश म्हसोबा पोटे उर्फ टिंग्या, राहणार कानडेमाळा, मार्केट यार्ड नगर असे गुन्हा दाखल झालेल्या लुटारूचे नाव आहे. खैरे हे त्यांच्या दुचाकीवरून मार्केट यार्ड येथून जात असताना टिंग्या पोटे याने त्यांना थांबवून शिवीगाळ करून त्यांच्याकडे पैशाची मागणी केली आणि नंतर चाकूचा धाक दाखवून त्यांच्या खिशातील 2000 रुपये काढून घेतले. तसेच खैरे यांच्या ओळखीचे आसिफ ताजुद्दीन शेख, वय 29, राहणार गणेश चौक, बोलेगाव फाटा यांना देखील टिंग्या पोटे यांनी 8:30च्या सुमारास राजधान हॉटेल, मार्केट यार्ड येथे अडवले आणि चाकूचा धाक दाखवून त्यांच्या खिशातील 1800 रुपये काढून घेतले. खैरे आणि शेख यांनी कोतवाली पोलीस ठाणे गाठून सदरचा प्रकार पोलिसांना सांगितला. पोलिसांनी खैरे यांच्या फिर्यादीवरून टिंग्या पोटे विरोधात गुन्हा दाखल केला आहे. फक्त नगर शहर परिसरातच नव्हे तर जिल्हाभरात चोऱ्या, घरफोड्या, लुटमारीच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. चोऱ्या, घरफोड्या, दरोड्याच्या अनेक गुन्ह्यांची उकल स्थानिक गुन्हे शाखेनेच म्हणजे एलसीबीने करत चोरटे जेरबंद केले आहेत. जिल्हाभरात होणाऱ्या वाहनांच्या चोऱ्यांची उकलही एलसीबीने वेळोवेळी करत अनेक टोळ्या पकडल्या. जिल्ह्यात वर्षभरात झालेल्या 17 खुनांपैकी 14 गुन्ह्यातील आरोपी एलसीबीने पकडले आहेत. जर हे गुन्हेगार एलसीबीला सापडतात, मग स्थानिक पोलिसांना का सापडत नाहीत? विविध पोलीस ठाण्यात नेमलेली गुन्हे शोध पथके म्हणजे डीबी नेमका कशाचा शोध घेतात, असा सवाल या निमित्ताने उपस्थित होत आहे. या वाढत्या घटनांनी गुन्हे शोध पथकांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण होत असून जिल्हा पोलीस अधीक्षकांनी याचा एकदा आढावा घेण्याची आवश्यकता आहे.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.